गंगा आपल्या मृत्यूशय्येवर पडली होती. भोवतालच्या परिस्थितीचे भान सुटत चालले होते. शरीर कसे हलके व निराधार वाटत होते. अवयवांचे स्पर्शज्ञान हरपले असावे, कारण अंगाखालची घोंगडी खरखरीत लागत नव्हती, अंगावरचे धोतर मऊ लागत नव्हते. स्पर्शासाठी जीव थरारत होता, पण कुठला स्पर्श कळत नव्हता. गंगाचे ओठ कोरडे पडले होते. जीभ आत ओढत होती. जीभ बाहेर आणून ओठांवरून फिरवण्याचा मोठ्या कष्टाने तिने एकवार प्रयत्न केला, पण तो फुकट गेला. इतक्यात ओठांवर, डोळ्यांवर काहीसे गारेगार लागले आणि गंगेच्या शरीरावर आत्यंतिक समाधानाचे रोमांच उभे राहिले. अवयवांची शुद्धबुद्ध लोपली नव्हती तर मनाचा जाणतेपणा सुप्त नव्हता अगदीच. तुळशीपत्रे होती ती, थंडगार, पवित्र, सुखकर. गंगेच्या भाविक सुनेने म्हाताऱ्या सासूच्या तोंडात मरणकाळी तुळशीपत्र घातले होते. आहाहा, काय मधुर सात्विक स्पर्श! मरणकाळी सारे गतायुष्य भरकन डोळ्यासमोरून जाते म्हणतात. तुलसीदलाच्या स्पर्शाने गंगेच्या गतायुष्याच्या स्मृती जागृत झाल्या. कष्टमय होते गंगेचे बाळपण. घरावर दारिद्र्याची अवकळा पसरलेली. गरिबीमुळे, अकर्तृत्वामुळे, व्याधीग्रस्ततेमुळे नेहमी खिन्न असलेला बाप, दुबळ्या व्यक्तिमत्वामुळे भ्याल्यासारखी नेहमी घरात वावरणारी आई, अशक्त, कळाहीन, दीनवाणी भावंडे. गंगेचे बाळपण तिला एखाद्या काळोख्या वादळी रात्री पडलेल्या भीषण दुःस्वप्नासारखे भासे. होता होईतो त्याची आठवण गंगा आपल्या मनाला करू देत नसे. पण आज लहानपणची एक रात्र ढळढळीतपणे गंगेच्या डोळ्यांसमोर उभी राहिली. तिरसट नवरा व कडवट सासू या कैचीत सापडलेल्या गंगेच्या आईच्या डोळ्यातून टिपे पडली नाहीत असा दिवस क्वचितच जाई. पण त्या दिवशी विशेषच काहीतरी बिनसले आहे असे गंगेच्या बालबुद्धीच्या सुद्धा लक्षात आले. मुलांची जेवणे होऊन ती अंथरुणावर येऊन पडली होती. गंगेचा अर्धवट डोळा लागला होता. स्वयंपाकघरात कडकडाट चालला होता. गंगेला आपल्या आईचे हुंदके ऐकू येत होते. गंगेच्या बापाने बरेचसे काही तणतणत आपल्या खोलीचे दार खाडकन लावून घेऊन आतून कडी लावली. गंगेच्या आईचे हुंदके वाढत होते. ते ऐकता ऐकताच गंगा झोपी गेली. आपल्या शेजारी येऊन लवणलेल्या आईच्या चाहुलीने गंगा पुन्हा अर्धवट जागी झाली. इकडून तिकडे चाळवत ती काहीसे बडबडली व एकदा दोनदा कण्हली. गंगेची आई चटकन उठून बसली. गंगेचे पांघरूण सारखे करून तिने तिला डोक्यावर थोपटले. गंगा, काय ग, नीज हं, मी आहे तुझ्याजवळ.
गंगेच्या कपाळावरचे केस मागे करून गंगेच्या आईने तिच्या चेहऱ्याकडे टक लावून बघितले आणि टपकन दोन चार कढत आसवे गंगेच्या कपाळावर पडली. आपल्याप्रमाणेच आपल्या पोरीच्याही कपाळी हाल अपेष्टा, अपमान, दुःख लिहिलेली असतील की काय या विचाराने आतड्याला पीळ पडून निघालेली ती आसवे. त्या आसवांचा तो सात्विक, वत्सल पण दुःखद स्पर्श. त्या स्पर्शाची रोमांचकारी स्मृती गंगेच्या डोळ्यांपुढे आज उभी राहिली. बाळपण संपत आले. आई बापांचा मोडका तोडका संसार पाहता पाहता स्वतःच्या भावी गोड संसाराची सुखस्वप्ने गंगा पाहत होती. तिच्या वाड्यात एक तरुण मुलगा राहत होता. दोन्ही कुटुंबात पुष्कळ ओळख. बायकात परस्पर सोयरिकीची थट्टे थट्टेची बोलणी. गंगा हळूहळू त्या मुलाकडे निराळ्या दृष्टीने पाहू लागली. त्याला लाजू लागली. तो अभ्यासाला बसला म्हणजे घटकान घटका त्याच्याकडे आडून पाहत राहू लागली. त्याला ते कल्पून मोठमोठे न्यारे बंगले हवेत उडवू लागली. त्याच्या वृत्तीचा मात्र गंगेला काहीच अदमास लागला नव्हता. तो चार चौघात तिच्याशी हसे बोले, पण अंतरीची खूण पटवून घेण्याची संधी गंगेला अजून मिळाली नव्हती. त्या दिवशी तो मोठ्या परीक्षेला जायचा होता. घाईघाईने जेवून उठला. देवाला, आईला, आतेला नमस्कार केला. शेजारच्या काकूंना, आजींना नमस्कार करून जा हो, आई म्हणाली त्याची. गंगेची आजी स्वयंपाकघरात भाकरी थापटीत होती. गंगेची आई शेजारीच ताक करीत होती. त्याने दोघींना नमस्कार करून त्यांचा आशीर्वाद घेतला. माझघर ओलांडून तो ओटीवर आला. तेथे ओटीवरच्या झोपाळ्याची कडी धरून गंगा उभी होती. तो तिच्याकडे ओझरते बघून जातो हं असे काहीतरी म्हणत पुढे सरकत होता. इतक्यात गंगेला काय उर्मी आली कोण जाणे. चटकन जरा पुढे होऊन ती काहीशी लढीवाळ आवाजात म्हणाली, अन मला नाही वाटतं नमस्कार करायचा. आपल्या थट्टेला तो काय गोड प्रत्युत्तर देतो याची गंगा आतुरतेने वाट पाहत होती. तिला वाटले तो जवळ येऊन आपल्या गालावर टिचकी मारील आणि ओठ जुळवून पुढे म्हणेल, तुला नमस्कार तसा नाही, हा असा करायचा. गंगेच्या अंगावर रोमांच उभे राहिले. निदान गंगेला वाटले तो आपल्या पुढे हात ओवाळीत म्हणेल, आहा हा, नमस्कार करायला तू मोठी आजीबाईच की नाही? पण त्याने खरोखरी जे केले त्याने गंगा स्तंभितच झाली. नमस्कार ना? हो हो करतो की, असे म्हणत तो पुढे येऊन खाली वाकला. त्याच्या बोटांचा गंगेच्या अंगठ्याला ओझरता स्पर्श झाला. गंगा गोंधळली, बावरली, ओशाळली, हिरमुष्टी झाली. तो अत्यंत हवाहवासा वाटणारा किंचित उष्ण मृदू स्पर्श, सुखकर पण तापदायक. त्या स्पर्शाने गंगेची सारी सुखस्वप्ने भंगली. पण त्या स्पर्शाने तिच्या साऱ्या अंगावर थरारलेला काटा आज गंगेच्या स्मृतीपटलावर ठळकपणे उमटत होता.
आता गंगा मोठी बाई झाली होती. चार पाच मुलांची आई झाली होती. गंगेचा मुलांवर सारा जीव. मातृत्वाचीच वत्सल भावना ती. पण बाकीच्या साऱ्या भावनांचा कोंडमारा झाल्यामुळे गंगेचे मातृत्व फारच उत्कट स्वरूपात प्रगट झाले होते. अशीच एक दिवस धाकट्या तान्ह्या मुलाचे गोड गोड पापे घेत त्याचे कौतुक करीत गंगा बसली होती. मोठा पाच सहा वर्षाचा बाबू दुडदुड धावत आला आणि आईच्या अंगाशी झटू लागला. माझा पापा घे ना. गंगा त्याला दूर करीत त्याच्या अवखळपणाने अर्धवट त्रासून अर्धवट थट्टेने म्हणाली, चल तुझ्यासारख्या घोड्याचे का कुणी पापे घेतं? बाबू रुसून दूर गेला. नंतर आठ दिवस सुद्धा लोटले नाहीत. बाबू देवीच्या आजाराने हैराण झाला होता. तान्ह्याला दूर करून गंगा बाबूच्या सेवेला लागली होती. बाबूचा आजार कठीण होता. ताप भयंकर. बाबू बेचैन, बेभान, वाटेल ते बडबडत होता. गात होता, हसत होता. ते आवाज गंगेचे काळीज चरचर कापून जात होते. बेशुद्धीतच बाबूने गंगेचा पदर धरला. हाताला झटत तो बडबडू लागला. पापा घे ना, माझा घे ना, बाळाचा कसा घेतेस, माझा घे ना. गंगेचे हृदय फाटले. डोळ्याला गळती लागली. तिने बाबूच्या चेहऱ्याकडे बघितले. देवीच्या फोडाने त्याचे तोंड नुसते फुलून गेले होते. तीळ ठेवायलाही जागा नव्हती. पण गंगेने खाली वाकून त्याच्या ओठावर आपले ओठ टेकले व त्याचा एक दीर्घ पापा घेतला. ते तप्त, शुष्क, बेभान स्थितीतही आईच्या ओठांना घट्ट बिलगू पाहणारे व्याधीने पिडलेले ओठ, त्या ओठांचे गंगेने आजवर हजारो लाखो वेळा चुंबन घेतले असेल. पण त्यावेळचा तो उत्कट पण अत्यंत भयंकर भासणारा पोटच्या गोळ्याच्या ओठांचा स्पर्श, त्या स्पर्शात भीती, वात्सल्य, पश्चाताप, निराशा सामावून राहिली होती. त्या स्पर्शाची स्मृती आज गंगेच्या मनात जागृत झाली. गंगेच्या आयुष्याची गाडी आता उतरणीस लागली होती. भुकेलं बाळपण, निष्प्रेम रखरखीत वैवाहिक जीवन, अपत्यविरहाने ठेचाळलेले प्रौढपण, किती कठीण होती ती पहिली चढण. त्या मानाने आता ही उतरण निवांत, सुखकारक, शीतल भासत होती. गंगा, गंगेचा नवरा आता पिकली पानं झाली होती. नवसा सायासांनी जगलेला एकुलता एक मुलगा संसाराला लागला होता. भोवतालच्या चिमण्या चिवचिवाटात गंगेचे वत्सल मन समाधान पावत होते. आता गंगेची देवापाशी एकच साधीभोळी मागणी होती, देवा मला ऐवपणी मरण येऊ दे. पण देवाच्या मनात निराळेच होते. गंगेचा नवरा थकत चालला, अगदी अंथरुणाला खिळून पडला. गंगा त्याची शुश्रूषा आपल्या परीने अतोनात करी. त्याच्या उशाशी बसून ती टिपे गाळी. आज चाळीस वर्षांचा सहवास, चाळीस उन्हाळे पावसाळे एकमेकांच्या निवाऱ्याने घालवलेले. नुसत्या सहवासाची तरी माया थोडी असते का?
म्हाताराही कधीकधी अगदी विरघळून जाई. गंगेकडे टक लावून तो घटका घटका बघत राही. ती पाय किंवा डोके दाबू लागली की डोळे मिटून तासनतास स्वस्थ पडे आणि कधीकधी त्याच्या मिटल्या डोळ्याआडून दोन थेंब घळकन त्याच्या सुरकुतलेल्या गालांवर ओघळत. एक दिवस असेच झाले. गंगेच्या डोळ्यांनाही पाणी आले. हे काय, ती म्हणाली. वाईट कसलं वाटून घ्यायचं? देवाच्या दयेनं सगळं यथास्थित आहे. उभ्या जन्मात कुणाचं वाईट चिंतिलं सुद्धा नाही. आता हसत देवाच्या घरी जायचं. अन मग हे काय बरं मांडलंय आताशा? तुझ्यासाठी तुझ्यासाठी वाईट वाटतं, म्हातारा गहिवरल्या आवाजाने म्हणाला. देवाची इच्छा, गंगा उसासा सोडीत म्हणाली. कुणी आधी कुणी मागून चाललंच आहे. तसं नव्हे ग, म्हातारा म्हणाला. दुसरीकडे कुठं मन ओढत नाही, पण एकच गोष्ट काळजाला झोंबतीये. माझ्या संसारात आज चाळीस वर्ष खपलीस, बऱ्या वाईटाला आधार झालीस, कधी शब्दाबाहेर गेली नाहीस, मन मोडलं नाहीस. पण मी मात्र ते कधी जाणलं नाही. कधी तुला गोड शब्द बोललो नाही, जिव्हाळ्यानं तुझं सुख पाहिलं नाही, कधी मायेनं जवळ ओढलं नाही. म्हाताऱ्याला पुढे बोलवेना. त्याच्या गालावर आसवे पडत होती. त्याने आपला निशक्त हात वर उचलला आणि जवळच बसलेल्या गंगेच्या पाठीवरून प्रेमाने फिरवला. गंगेच्या अंगावर थरारून काटा उभा राहिला. सुरकुतलेल्या, निर्माल्य झालेल्या, भावना मेलेल्या हाताचा तो थंडगार पण प्रेमळ, निर्जीव पण उत्कट स्पर्श, त्या दुबळ्या स्पर्शातून गंगेच्या दुबळ्या शरीराला भेटलेला जिव्हाळा. हा असा जिव्हाळा गंगेला याच हातातून चाळीस वर्षांपूर्वी लाभला असता तर तर गंगेच्या आयुष्याचे सोने झाले असते. गंगेच्या हृदयाला पीळ पडला त्या स्पर्शाने. पण आज या शेवटच्या घटकेला गंगेला ती स्मृती सुखदायक होत होती. आणि आताचा हा शेवटचा तुलसीदलाचा शीतल, सात्विक, सुखकर स्पर्श, या स्पर्शाने जीवनातील भल्या बुऱ्या स्मृती जागृत झाल्या तशा क्षणभराने लोपूनही गेल्या. भावी जीवनाची, जीवाशिवाच्या मिळणीची गोड चाहूल त्या तुलसीदलाने गंगेला ऐकवली. गंगेच्या आत्म्याला खरीखुरी शांती, सुख, समाधान लाभले. आत्यंतिक सुखाने गंगेचे शरीर रोमांचित झाले. स्मित हास्याने ओठ थरारले. आहे, अजून जीव आहे, हललेल्या तुलसीपत्राकडे पाहून कोणसे म्हणाले. पण गंगाचा आत्मा केव्हा सच्चिदानंद स्वरूपी विलीन झाला होता.